हॅलो फ्रेंड्स, मी मराठी या यूट्यूब चॅनलवर मी तुमचं स्वागत करत आहे. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पारू मालिकेतील अभिनेत्री पूर्वा शिंदे हिने तिच्या ब्रेकअपवर भाष्य केलं आहे. तिने तिच्या ब्रेकअपचं कारण सांगितलं आहे. पूर्वाने तिच्या काही सवयींवरही भाष्य केलं आहे. पूर्वा शिंदे नेमकं काय म्हणाली? अभिनेत्री पूर्वा माधुरी राघवेंद्र शिंदे पारू मालिकेत पूर्वा सध्या काम करते आहे. दिशा हे पात्र सध्या पूर्वा साकारत आहे. पूर्वा बिनधास्त बोलण्यासाठी ओळखली जाते. तिने असंच एका विषयावर आपलं परखड मत व्यक्त केलं आहे. पूर्वा शिंदे तिच्या ब्रेकअपवर भाष्य केलं. ब्रेकअप का झालं यावर तिने भाष्य केलं आहे. मी खूप सेन्सिटिव्ह आहे. मला टॉलरेट करणं खूप सोपं नाही आहे. याच कारणाने माझं ब्रेकअप झालं, असं पूर्वा म्हणाले. मी 6 वर्ष एका मुलाला डेट करत होते, पण तो आता मला समजून घेत नाही. तो आधी मला फार समजून घ्यायचा, त्यामुळे आमचं छान चाललं होतं, पण आता तो समजून घेईना म्हणून आमचं ब्रेकअप झालं, असं पूर्वाने सांगितलं. माझ्यासोबत असणाऱ्या लोकांनी मला समजावून घेणं खूप गरजेचं आहे. माझे मूड स्विंग्स होत असतात, त्यामुळं मला समजावून घेणारा जोडीदार असला पाहिजे. यापुढे येणाऱ्या व्यक्तीला माझं हेच सांगणं असेल, असं पूर्वा म्हणाली. मी आत्तापर्यंत निगेटिव्ह भूमिका केल्या आहेत, त्यामुळे लोक माझा रागराग करतात, परंतु तीच माझ्या कामाची पावती आहे. तर काही फॅन्स असेही भेटतात जे माझं काम आवडतं म्हणून सांगतात. मनोरंजन विश्वातील अशी नवनवीन व्हिडिओ जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.